हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Formation. Formationचा मराठीत अर्थ निर्मिती, रचना, तयार झालेली गोष्ट, विशिष्ट रचना, जुळवाजुळव बांधणी, विशिष्ट आकारातील किंवा आकृती बंधातील गोष्टी किंवा लोक होत आहे. Formationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The book explains the formation of the planets. दुसरा वाक्य आहे, This is the formation of a new government. तिसरा वाक्य आहे, There are several kinds of cloud formation. चौथा वाक्य आहे, The aircrafts are flying in formation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.